नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी फोकस बायोटेक मुंबईचा जिल्हा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत अमडापूर या ठिकाणी. अमडापूरचे प्रगतशील शेतकरी श्री नानासाहेब उर्फ राजेभाऊ शिरसाट यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तेव्हा त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांनी आपल्या कंपनीचे फ्रेश 333 हे मावा आणि तुडतुड्यासाठी वापरले होते, तर त्याचा रिझल्ट त्यांना कसा आला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. राम राम नानासाहेब. बरं, आपण जेव्हा सुरुवातीला फ्रेश 333 मारलं होतं तर त्याचे रिझल्ट केव्हा आणि कसे आले होते हे एकदा आमच्या शेतकऱ्यांना सांगू इच्छिता?
कसं आहे, हे फार पहिल्या सुरू कडक पान वाटले, थ्रिप्स दिसला.
बरं.
तर मग दुकानदाराकडे गेलो, तर त्याला म्हणलं थ्रिप्स आला आपल्या कापसावर.
हो. बरं.
तर मग त्यांनी आपल्याला हे फ्रेश 330 नावाचं औषध दिलं. हां, 333.
333, फ्रेश 333. हां,
आणि हे मग ह्या काय इथून जे पहिले कडक पानं झालेले होते, इथून शेंडा नवीन एकदम क्लिअर झाला आहे.
बरं.
पहिल्याने हे काय कडक पानं झालेले.
अच्छा, म्हणजे हे सुरुवातीला जेव्हा तुमच्या याला हे मावा आणि तुडतुडे पडले होते त्यावेळेस तुम्ही ह्या झाडावर पहिल्यांदा फवारणी केली होती असं तुमचं म्हणणं.
हां, फवारणी हे काय एकदम क्लिअर झालं.
बरं, ठीक.
हे जे होतं ना पहिल्यानं,
शेतकरी मित्रांनो बघा, आपण बघू शकता या ठिकाणी मावा आणि तुडतुड्याचं प्रमाण कसं आहे हे आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकता. बरं नानासाहेब, ही कितवी फवारणी आहे आपली फ्रेश 333ची?
ही दुसरी आहे आता.
बरं
अगोदर याच्या अगोदर एकदा घेतलं आणि हे आता रिटर्न चांगलं वाटल्यामुळं रिटर्न पुन्हा डबल आणलं.
बरं बरं. याबद्दल म्हणजे निश्चितच आपण म्हणजे तुम्ही समाधानी आहात तर?
आहे म्हणूनच घेतलं ना, वापरलं ना आपण.
बरोबर आहे, बिलकुल बिलकुल, तुम्ही याबद्दल समाधानी आहात आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही याच्याबद्दल एक बिलकुल 100% त्याबद्दल धन्यवाद नानासाहेब, धन्यवाद.
हा, नाही नाही, शेजाऱ्याला सांगणारच नाही.
बघा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांचा प्लॉट हा बघू शकता. 5 जूनची ही लागवड आहे आणि लागवड ही त्यांनी कशा प्रकारे केलेली आहे आणि कसा माल आहे हे आपण आपल्या डोळ्याने पाहू शकता. धन्यवाद नानासाहेब, धन्यवाद.